नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नव्या मालिकेची नांदी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वीच वाहिनीने रुपाली भोसले, चैतन वडनेरे आणि कृतिका देव यांच्या मुख्य भूमिका असलेल्या लपंडाव मालिकेचा प्रोमो शेअर केला होता. आता या पाठोपाठ वाहिनीवर आणखी एक नवीन मालिका सुरू होणार आहे, जिचं नाव आहे नशीबवान. नशीबवानमध्ये प्रेक्षकांना गिरिजा नावाच्या मुलीची गोष्ट पाहायला मिळेल. आई वडिलांचं प्रेम नाही, लहान वयातच आलेली घरची जबाबदारी आणि जगण्यासाठीचा संघर्ष असं खरं तर आयुष्य गिरिजाच्या नशिबी आलं आहे. मात्र तिच्या आयुष्यात येत्या काही दिवसात असे काही बदल घडतील की ती आयुष्यात खरंच नशिबवान आहे याची तिला जाणीव होईल. मालिकेत याचा गिरिजाची भूमिका लोकप्रिय अभिनेत्री नेहा नाईक साकारणार आहे. तर प्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर या मालिकेत खलनायक म्हणजेच नागेश्वर घोरपडे ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. नागेश्वर आपल्या पैशाच्या जोरावर सामान्य माणसांना त्रास देतो. खून करायलाही मागे पुढे बघत नाही. देवीची पूजा करतो, पण एखाद्या राक्षसाप्रमाणे लोकांचा छळ करतो. इतका क्रूर वागूनही तो कधीच कोणत्या केसमध्ये अडकत नाही. नेहा नाईक, अजय पुरकर यांच्यासह या मालिकेत प्राजक्ता केळकर आणि गणेश रेवडेकर यांची ही प्रमुख भूमिका असणार आहे. येणाऱ्या आगामी काळी स्टार प्रवाहावरील ह्या दोन नवीन मालिकांना किती प्रतिसाद मिळतो ते बघूया. पुन्हा भेटूया अशीच नवीन अपडेटबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.